नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते मालिका संपल्यानंतरच त्यामधील प्रसिद्ध अभिनेत्री लग्नबंधनात अडकली आहे. जवळपास 5 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. यामधील प्रत्येक भूमिका घराघरात लोकप्रिय झाली होती. मालिकेत यशची बायको आरोहीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कौमुदी वलोकर लवकरच खऱ्या आयुष्यात लग्न करणार आहे. सध्या तिच्या केळवणाला सुरुवात झाली आहे. शूटिंग संपून घरी आलेल्या लेकीचं तिच्या कुटुंबियांनी मोठ्या प्रमाणे औक्षण केलं. केळवणासाठी कौमुदी पारंपरिक लुक करून तयार झाली होती. तिच्या कुटुंबियांनी अभिनेत्रीसाठी अगदी साग्रसंगीत सर्व जेवण बनवलं होतं. तर कौमुदीच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आकाश चौकुसे असं आहे. या जोडप्याच्या साखरपुड्याचे अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. आता अभिनेत्री लग्नबंधनात केव्हा अडकणार याची तिचे चाहते आतुरतेने वाट पाहत आहे. कौमुदीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर शाळा चित्रपटामधून ती मोठ्या पडद्यावर झळकली होती. तसेच छोट्या पडद्यावरील आई कुठे काय करते मालिकेत तिने साकारलेली आरोही प्रेक्षकांना सुद्धा भावली. या मालिकेमुळे कौमुदी खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचून सर्वत्र लोकप्रिय झाली. तर मित्रांनो, आपल्यांना आरोहीचा खऱ्या आयुष्यातील नवरा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.